Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक भात शेतीची जागा. तत्पूर्वी हा व्हिडिओ बघत असताना नवीन असतील त्या लोकांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील भात शेतीच्या जागा असतील, वर्कच जमीन असतील किंवा एन ए प्लॉटिंग असतील किंवा शेत जमिनीचे व्हिडिओ तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या बघायला मिळतील व जागा परचेस करू शकता तुम्ही. या ठिकाणी तुमची कोणतीही फसवणूक होऊ शकत नाही. पूर्ण पारदर्शक व्यवहार या ठिकाणी तुमच्याशी करून दिला जाईल. तसेच सातबारा क्लिअर असलेल्याच जागेंची व्हिडिओ तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत बघायला मिळतील. तसेच पूर्ण जागेचा व्यवहार कंप्लीट होईसपर्यंत, पूर्ण होईसपर्यंत आम्ही तुमच्यासोबत काम करत असतो. त्याच्यामुळे कोणतीही अडचण तुम्हाला या ठिकाणी जागा घेताना येऊ शकत नाही, याची पूर्ण काळजी मी या ठिकाणी घेत असतो. तर नक्कीच मंडळी, आज आपण या ठिकाणी नवीन प्लॉटची, नवीन जागेची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. नक्कीच मंडळी, आता या ठिकाणी या जागेची माहिती तुम्हाला देणार आहे. टोटली जागा ही भात शेतीची आहे, तीस गुंठेची जागा आहे, वाडी वस्तीमध्ये असलेली जमीन आहे, मेन हायवेला, स्टेट हायवेला टचमध्ये असलेली ही जागा आहे. अगदी गाव वस्तीमध्ये असलेली ही भात शेती आहे. पूर्ण भात शेती तुम्ही बघू शकता. आता या पावसाळ्यात भात शेतीची लागवड या ठिकाणी केलेली आहे. अशी भात शेती जागा तुम्ही शोधत असाल, गाव वस्तीमध्ये भात शेतीची जागा शोधत असाल, भविष्यामध्ये अशी भात शेती तुम्हाला घेऊन ठेवायची असेल, इन्व्हेस्टमेंट करून ठेवायची असेल तर नक्कीच आजची ही भात शेती तुमच्यासाठी आहे. या प्लॉटमध्ये कुठेही तुम्ही बोरवेल खोदल्यास तुम्हाला पाणी मिळू शकतं. या ठिकाणी लाईटचे पोल आपल्या प्लॉटमध्येच अवेलेबल आहेत. प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन अवेलेबल आहे. वाडी वस्ती महत्त्वाचं म्हणजे वाडी वस्ती असलेली म्हणजे जी मराठा वस्ती आहे ती आपल्या प्लॉटच्या जवळपास आहे. आजूबाजूला मराठा वस्ती आहे, हिंदू वस्ती आहे. अशा वस्तीमध्ये असलेली ही टोटली तीस गुंठेची जागा, डांबरी रोड टच, वाडी वस्ती, light connection available, state highway जो आहे त्या स्टेट हायवेला टचमध्ये असलेली ही जमीन आहे. टोटली तीस गुंठेचा भात शेतीचा प्लॉट, वर्ग एकची जमीन, क्लिअर टायटल असलेली जागा आहे. तर नक्कीच मंडळी, अशा प्रकारची जागा खूप क्वचितच आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत असतात. तर अशा प्रकारची जागा तुम्हाला बघण्याची इच्छा असेल, घेण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही या जागेला भेट देऊ शकता आणि या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता.
भात शेतीची जागा या ठिकाणी तुम्हाला प्रति गुंठा ऐंशी हजार रुपये प्रति गुंठा या रेटने आम्ही या जागेची किंमत सांगतो आहे. नक्कीच जागेच्या किमतीमध्ये थोडंफार निगोशिएशन कमी जास्त करून दिलं जाईल. भात शेतीची जागा आहे, वर्ग एकची जमीन आहे आणि तुम्हाला नक्कीच आवडू शकते. क्लिअर टायटल असलेली जमीन आहे, मातीची जागा आहे, सुपीक मातीची जागा आहे. तर अशा प्रकारची भात शेती तुम्ही घेऊन या जागेचे मालक होऊ शकता. तर नक्कीच मंडळी वेळ घालवू नका, जागा चांगली आहे, या जागेला भेट द्या. तर मंडळी ही जागा मुंबई आणि पुण्यापासून या जागेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताय तर तुम्हाला पाच ते सहा तास या ठिकाणी लागू शकतात. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातनं तुम्ही येताय तर तुम्हाला या ठिकाणी तीन ते चार तास या ठिकाणी लागू शकतात. एक ते दोन दिवस आधी जागेची माहिती घेऊन तुम्ही जागा व्हिजिट करू शकता. तर नक्कीच मंडळी वेळ घालवू नका, लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. Thank you. जर माझे जागेची व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नक्कीच या जागेला भेट द्या. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you. महत्त्वाचं म्हणजे ही जागा शेतीची आहे. शेतीची जागा असल्यामुळं तुमच्याकडं अजिबात शेतजमीन नसेल, ज्या लोकांकडं अजिबात शेतजमीन नाही आहे आणि त्या लोकांना शेतजमीन विकत घ्यायची असेल तर त्या लोकांसाठी पर्याय म्हणून शेतकरी दाखला मी या ठिकाणी बनवून देत असतो. शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी राजस्थानी शेतकरी दाखला, मध्य प्रदेशचा शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी फक्त किंमत तीस हजार रुपयामध्ये या ठिकाणी लो बजेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी शेतकरी दाखला नक्कीच मिळवून दिला जाणार आहे. तर शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही माझ्याशी कॉल करू शकता, संपर्क करू शकता आणि तुम्ही या ठिकाणी शेतीची जागा नक्कीच विकत घेऊ शकता. हमखास शेतकरी, तुम्ही महाराष्ट्राचे शेतकरी या ठिकाणी नक्कीच होऊ शकता. तर शेतजमीन विकत घेताना काही अडचणी असतील तर त्यासाठी तुम्ही माझ्याशी नक्कीच संपर्क या ठिकाणी करू शकता. तसेच मंडळी ही जागा तुम्हाला घ्यायची असेल तर एक ते दोन दिवस आधी फोन करून ही जागा तुम्ही परचेस करू शकता. Thank you. पुन्हा भेटूया. Thank you.